नमस्कार मित्रांनो, मी विक्रम, आपल्या सर्वांचं ALL AROUND या लोकप्रिय आयुर्वेदिक चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, बऱ्याच कमेंटमध्ये मूळव्याध या भयंकर आजारावर मला उपाय सांगा अशी कमेंट आलेली होती आणि आपल्या सर्वांसाठी म्हणूनच अतिशय सोपा, सहज आणि रामबाण असा इलाज तुमच्यासाठी मूळव्याध या व्याधीवर मी घेऊन आलेलो आहे. आणि दोन उपाय मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हे दोन्हीही उपाय तुम्हाला ग्रामीण भागामध्ये अतिशय सहज उपलब्ध होतात, याचा कुठलाही साईड इफेक्ट नाही. तुम्हाला हे उपाय किती दिवस करायचे आहेत, कसे करायचे, मी याचं मार्गदर्शन या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. मंडळी, मूळव्याध ही अशी व्याधी आहे की ही आपल्या माणसांकडून सामान्यपणे लपवली जाते, घरात सुद्धा त्याचा उल्लेख करण्याचा टाळला जातो आणि मग लपून लपून हे दुखणं लपवल्यामुळे वाढत जातं आणि त्याचा खूप असा भयंकर त्रास होतो. बदललेली जीवनशैली, आहार विहार, मांसाहार इत्यादी अनेक गोष्टींमुळे हा मूळव्याध होत असतो, हे मी माझ्या एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. तर आज असे सोपे, साधे आणि नैसर्गिक सहज करता येणारे उपाय चला मी आता तुम्हाला लगेच सांगत आहे. मित्रांनो, हे जे आहे कडुलिंबाची फांदी मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. अगदी ग्रामीण भागातील माणसाला कडुलिंबाविषयी अतिशय प्रेम आहे. या कडुलिंबाच्या सावलीमध्येच झोपण्याची बऱ्याच जणांना सवय असते. खूप अशी दाट सावली या कडुलिंबाच्या झाडाची असते. परंतु मित्रांनो, आपल्याला या कडुलिंबाचा जो उपयोग करायचा आहे, या कडुलिंबाला पहा, आता ह्या बहर आलेला तुम्हाला दिसतो, हे फुलं, याला लिंबोळ्या म्हणजे याला एक फळ येतं मोठं, एवढ्या आकाराचं असतं, चिंचुक्यापेक्षा थोडंसं मोठ्या आकाराचं लिंबोळ्या याला असतात. या लिंबोळ्यांचाच उपयोग आपल्याला मूळव्याधीमध्ये करायचा आहे. तर या लिंबोळ्या तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि लिंबोळ्याच्या आतमध्ये जो गर असतो या गराच्या गोळ्या बनवायच्या, गोट्याच्या आकाराच्या गोळ्या बनवायच्या आहेत. 21 गोळ्या याच्या बनवायच्या आहेत आणि ह्या 21 गोळ्या दुधाबरोबर तुम्हाला रोज घ्यायच्या आहेत. 21 दिवस ह्या गोळ्या दुधाबरोबर घ्या आणि बघा मूळव्याधीमध्ये तुम्हाला नक्कीच फरक पडणार आहे. कोणत्याही प्रकारचं तुमचं मूळव्याध सुद्धा याच्यामध्ये या 21 दिवस उपायाने तुमचा फरक पडणार आहे, तेव्हा हा उपाय नक्की करा. मंडळी, अशा प्रकारचं रुईचं जे झाड आहे ते आपल्याला सगळीकडे रानावनामध्ये, डोंगर भागामध्ये आणि सगळीकडे अशा प्रकारचं रुईचं झाड आपल्याला सहज उपलब्ध होत असतं. या रुईच्या झाडाची पानं, फुलं आणि याला येणारा चीक सगळाच आरोग्यदायी आणि आयुर्वेदामध्ये अतिशय गुणकारी मानलेला आहे. मंडळी, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हे रुईचं झाड ज्या कोणालाही माहीत नसेल, शहरी भागातल्या व्यक्तींना बऱ्यापैकी हे झाड माहीत नसेल तर ते झाड मी व्हिडिओमध्ये दाखवलं. अशा प्रकारची फांदी तुम्हाला काढायची आहे. जेव्हा फ्रेश फ्रेश तुम्ही फांदी काढता तेव्हा याच्यातून खूप असा चीक बाहेर येतो आणि मग हा चीकच आपल्यासाठी खरा उपाय आहे. आपल्याला बनवायची याची एक पेस्ट, जशी बाजारामध्ये ट्यूब मिळते त्याप्रमाणे याचा आपल्याला चीक काढायचा आहे आणि त्याच्यामध्ये हळद म्हणजे टर्मरिक जी अँटीसेप्टिक म्हणून काम करते, या चिकामध्ये हळद टाकायची आहे आणि हा जो लेप आहे जिथे मूळव्याध झालेला आहे त्या मूळव्याधीच्या जागी आपल्याला लावायचा आहे. अतिशय अँटीसेप्टिक प्रक्रिया याच्यामुळे होते आणि ज्या ठिकाणी तुम्हाला मूळव्याध कुठल्याही प्रकारचा असेल तुमचं तर या मूळव्याध नष्ट होत असतं. 7 दिवस सलग हा उपाय करा, 2 टाइम लावायचा आहे 7 दिवस सलग. त्याच्यानंतर नक्कीच तुम्हाला तुमच्या मूळव्याधीमध्ये फरक जाणवलेला दिसेल. मित्रांनो, पहिला उपाय मी सांगितला होता ते इंटरनल आहे, म्हणजे तुम्हाला ते दुधाबरोबर घ्यायचं आहे, ज्याने तुम्हाला मूळव्याध ज्यामुळे ज्याही गोष्टीमुळे झालेला आहे त्या मुळाला नष्ट करण्याचं काम हे करणार आहे. आणि दुसरा जो उपाय आहे या उपायाने तुमचा एक्सटर्नल ज्या ज्या ठिकाणी मूळव्याधी झालेली आहे तेथील भाग चांगला करण्याचं काम या रुईच्या चिकात हळद मिसळून जे मिश्रण आपण देणार आहे त्याने होणार आहे. अतिशय साधे आणि सोपे उपाय मी तुमच्यासाठी मित्रांनो माझ्या चॅनलवर घेऊन येत असतो. आजही असेच सुंदर, सोपे, सहज करता येणारे आणि कुठलाही साईड इफेक्ट नसलेले असे हे 2 उपाय आहेत, नक्की करून पहा. दोन्ही उपाय एकाच वेळी तुम्ही करू शकता. व्हिडिओला लाईक करा, माझा चॅनल अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन नक्की दाबा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन आयुर्वेदिक विषयासह. तोपर्यंत मी विक्रम या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.